आदी शक्ती मुक्ताबाई की जय. The चे नियम. आपला फोन वाजत आहे असे सांगताना द वापरतात. The the phone is ringing. धर्मग्रंथाच्या व धर्माच्या नावाआधी द लावतात. The Veda, the Purana, the Hindu, the Muslim. त्याच प्रकारातील परंतु एकमेव अशा नावाआधी द लावतात. The sun, the moon, the Mars. विशेष नामापूर्वी द वापरल्यास त्याचा उपयोग सामान्य नामाप्रमाणे होतो. The Vedanta is the Vedanta is the Virat. परि आपल्या परिसरातील परिचयाच्या किंवा नावाजलेल्या नावाआधी द लावतात. The Lonavala, the Mahabaleshwar, the Shegaon. संगीत वाद्याच्या नावाआधी द लावतात. The violin, the guitar, the flute. एकवचनी नावाने सर्वच किंवा कोणतेही असा अर्थ सांगायचा असल्यास द वापरतात. The cow is a useful animal. समुद्र, महासागर, उपसागर, विशिष्ट नद्या, कालवे, वाळवंट, शिखर, पर्वतरांगा इत्यादींच्या नावाआधी द लावतात. The Pacific, the Ganga, the Sahara. राजकारणी पार्टीच्या नावाआधी द लावतात. The Bharatiya Janata party. जगातील आश्चर्य आणि दिशांच्या नावाआधी द लावतात. The Taj Mahal, the China Wall, the East, the West, the South, the North. आडनावाच्या पूर्वी द लावतात. आडनावाच्या पूर्वी द वापरल्यास त्याचा उपयोग त्याचा अर्थ घरातील सर्व सदस्य असा होतो. The Bawaskar are well men. The त्या नावाआधी वापरले जाते ज्या नावाची आधी ओळख दिलेली असते किंवा नंतर दिली जाते. I met a boy. The boy was from Italy. आपल्या वाचनालयात जाऊया. Let's go the library. Superlative तसेच क्रमवारी दर्शवणाऱ्या नावाआधी द लावतात. खास जहाजे, विमाने, आगगाड्या, बँक, वर्तमानपत्रे, मासिके, इमारती इत्यादींच्या नावाआधी द लावतात. The Vikrant, the Victory, the Red Fort. ज्या विशेषणा ज्या विशेषणापासून संपूर्ण वर्ग किंवा जात असा अर्थ असा प्रकार व्यक्त होत असेल त्या विशेषणाआधी द लावतात. The rich should help the poor. हवामान दर्शवणाऱ्या शब्दांपूर्वी द लावतात. The the wind, the air, the rain. विशेष विशेषता सांगणाऱ्या नावाआधी द लावतात. The beauty of Taj. All आणि बोथ या शब्दांसोबत द लावतात. All the best, all the boys are present, both the girl are absent. घराचे दरवाजे खिडक्यांच्या पूर्वी द लावतात. Open the door, window. षष्ठी विभक्तीनंतर उपपद लावू नये. This is my pen. आदी शक्ती मुक्ताबाई की जय.